चव्हाण बंधूंनी एकंबेचा नावलौकिक वाढवला. संतोष चव्हाण एकंबे ग्रामस्थांतर्फे नागरी सत्कार. शेतकरी कुटुंबातील ईश्वर चव्हाण आणि त्यांचे थोरले बंधू समीर चव्हाण यांनी स्पर्धा परीक्षांमध्ये चांगले यश मिळवले आहे. ईश्वर चव्हाण यांनी पोलीस उपनिरीक्षक पदाला गवसणी घालून एकंबे गावाचा नाव लौकिक वाढवला आहे, असे गौरवोद्गार शिवकृपा सहकारी पतपेढीचे संचालक संतोष चव्हाण यांनी काढले. राज्य लोकसेवा आयोगाच्या पोलीस उपनिरीक्षक पदाच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून त्यामध्ये एकंबे येथील ईश्वर सुरेश चव्हाण यांची निवड झाली आहे. त्याबद्दल संतोष चव्हाण मित्रमंडळ आणि ईश्वर चव्हाण मित्रमंडळ यांच्या वतीने श्री भैरवनाथ मंदिरामध्ये सत्कार करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. मातोश्री श्रीमती मंगल सुरेश चव्हाण, लोकनियुक्त सरपंच उर्मिला चव्हाण शिंदे, माजी उपसरपंच श्रुतीन चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य केतन चव्हाण, उद्योजक जयवंतरावजी शिंदे, पोलीस पाटील विकास शिंदे, निलेश शिंदे, सतीश चव्हाण, नाना ताटे यावेळी उपस्थित होते. प्रारंभी एकंबे बसस्थानकपासून ईश्वर चव्हाण यांची मिरवणूक काढण्यात आली. गावाने दिलेल्या पाठबळामुळे लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यश मिळवू शकलो. आज पुणे शहरात कर्तव्य बजावत आहे, मात्र एकंबे गावच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्याने प्रयत्नशील आहे, अशी ग्वाही समीर चव्हाण यांनी दिली. ईश्वर चव्हाण म्हणाले, गावाने मला घडवले आहे. ग्रामस्थांच्या पाठबळामुळे राज्य लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण होऊ शकलो. पोलीस दलात काम करताना सर्वसामान्यांना न्याय देईन. गावच्या नावाला कमीपणा येईल असे वर्तन कधीही माझ्या हातून होणार नाही. कार्यक्रमास विलास चव्हाण गुरुजी, PK Chavan, शिक्षिका शीतल चव्हाण, विविध संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.